Hello friends, Coriander Leaves Kitchenमध्ये मी तुमचे खूप खूप स्वागत करते. आज आपण साधा सोपा eggless Valentine special red velvet cake करणार आहोत. हा केक चवीला एकदम मस्त लागतो. या केकसाठी आपण क्रीम चीजचा वापर करणार आहोत. आपल्या केकचे डेकोरेशन साधे सोपे असणार आहे, तरीही आपला केक एकदम छान दिसतो. तुम्ही व्हिडिओ पूर्ण पहा आणि व्हिडिओमध्ये दिलेल्या सर्व टिप्स फॉलो करा, म्हणजे तुमचाही रेड वेल्वेट केक एकदम असाच होईल. सर्वप्रथम आपल्या रेड वेल्वेट केकच्या बेससाठी आपण दूध घेतोय. 1 कप दूध घ्यायचं आहे आपल्याला. हा अर्धा कप आहे बघा, 120 mlचा कप आहे, अर्धा कप आहे. 240 ml दूध घ्यायचं आहे आपल्याला. आपल्याला याचं बटर मिल्क तयार करायचं आहे म्हणून प्लेन व्हिनेगर घेतलेलं आहे मी. 1 टेबलस्पून आपण त्यामध्ये टाकूया, मग आपला केक छान होतो. तुमच्याकडे व्हिनेगर नसेल तर तुम्ही लिंबाचा रसही घेऊ शकता. बघा, 1 टेबलस्पून घेतलेलं आहे. मिक्स करून देऊ आणि 10 मिनिटे बाजूला ठेवूया आपण. आपण आता 2 भांड्यांमध्ये हा केक करणार आहे. दोन्ही भांडे 8 इंचाचे, फक्त फरक याच्यामध्ये हा आहे की याची उंची जास्त आहे, या भांड्याची उंची जास्त आहे, याची कमी आहे. हा केक आपल्याला 2 भांड्यांमध्येच करायचा आहे, म्हणजे छान होतो, एकदम चांगला शिजतो तो. आणि हा आपला केक कढईमध्येच बेक करणार आहे आपण, एकदम मस्त केक होतो. या भांड्यांना आपण सगळीकडून तेल लावून घेतलेलं आहे आणि तळाला बटर पेपर लावून घेतलेला आहे. दोन्ही भांडे तयार करून घेतलेले आहे. आपल्याला सर्वात आधी कढई प्रीहीट करायला ठेवायची आणि हे भांडे तयार करून घ्यायचे ज्याच्यात आपल्याला केक करायचा आहे. सर्वप्रथम आपण कोरडे जिन्नस चाळून घेऊया. एक बाउल घेतलं आणि चाळणी घेतलेली आहे. मैदा आपला 2.25 कप घेणार आहे किंवा 300 ग्रॅम मैदा आहे हा. बघा, 240 mlचा कप आहे. हा 1 कप झाला, हा दुसरा कप पाव कप आहे, म्हणजे 2.25 कप मैदा घेतलेला आहे आपण. 1 टेबलस्पून कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे. 1.5 टेबलस्पून आपण कोको पावडर घेतलेली आहे. एकदम परफेक्ट प्रमाण दिलेलं आहे मी तुम्हाला. बेकिंग पावडर 1.5 टीस्पून घेतलेली आहे. 1.5 टीस्पूनच घ्यायची, कारण आपल्याला खाण्याचा सोडा या केकमध्ये थोडा जास्त वापरायचा आहे नेहमीपेक्षा. बेकिंग सोडा किंवा खाण्याचा सोडा आपण 0.75 टीस्पून घेतलेला आहे. बघा, हा अर्धा टीस्पून, हा पाव टीस्पून. हे सर्व जिन्नस आपल्याला छान मिक्स करून घ्यायचे, चाळून घ्यायचे. ही स्टेप तुम्ही स्किप नाही करायची, चाळून घ्यायचंच आहे. चाळले तरी पण चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. पिठी साखर आपण 1 कप घेतलेली आहे, कारण आपल्याला कंडेन्स मिल्क टाकायचं आहे. अर्धा कप आपण हे सनफ्लॉवर ऑइल घ्यायचं आहे, टाकूया आता हे. हे मिक्स करून घेऊ आपण.
बघा, हा 3/4 कप आहे, 180 mlचा कप आहे आणि आपल्याला अर्धा कप घ्यायचं आहे. तर वरून मार्किंग दिसतंय तुम्हाला बघा, अर्धा कप घेतलेले कंडेन्स मिल्क. आपण कंडेन्स मिल्क घेतल्यामुळे काय होतं, आपला केकची चव एकदम मस्त लागते. कंडेन्स मिल्क मी घरीच बनवलेलं आहे. आपल्या चॅनलवर याची रेसिपी टाकलेली मी आय बटनमध्ये तुम्हाला आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला लिंक देते. हे मिक्स करून घेऊ चांगलं. व्हॅनिला इसेन्स आहे 1 टीस्पून टाकायचे आपल्याला. मिक्स करून देऊया. आपण बटर मिल्क करायला घेतलं होतं, तयार झालं छान बघा. ते टाकूया यामध्ये. थोडं बाजूला ठेवते मी. मिक्स करून देऊ छानपैकी. हे राहिलेलं बटर मिल्क टाकून देऊ आपण. मिक्स करून घेऊ चांगलं. आपला रेड वेलवेट केक आहे त्यामुळे सुपर रेड कलर घेतलेला आहे बघा. हा टाकूया आपण. आपल्या आवडीनुसार तुम्ही टाकायचा आहे तो. मिक्स करून घेऊ. लिक्विड पदार्थांमध्ये आपण रंग टाकून घेतला की आपल्या केकचा रंग छान होतो. आपण जे कोरडे जिन्नस चाळून घेतले ते थोडे थोडे टाकून मिक्स करू यामध्ये. आता परत टाकू थोडं, 3 बॅचमध्ये टाकू आपण हे. राहिलेले सर्व हे कोरडे जिन्नस आपण टाकून देऊ. आता सर्व गाठी मोडून टाकायचे आपल्याला. थोडासा रंग टाकू आपण, लाल रंग. अजून डार्क पाहिजे मला म्हणून टाकते. आपलं बॅटर थोडं घट्ट आहे म्हणून 2 टेबलस्पून आपण दूध टाकूया. मिक्स करून घेऊ चांगलं. अजून 1 टेबलस्पून आपण दूध टाकतोय. मिक्स करून देऊ छान. आपण हे मिक्स करून घेतलं छानपैकी. अशी कन्सिस्टन्सी पाहिजे आपल्या बॅटरची. हे 2 भांडे घेतले आपण ग्रीस करून ठेवलेले, त्यामध्ये ओतू. दोन्ही भांड्यांमध्ये आपण सारखं बॅटर ओतून घेतलेलं. आता टॅप करून घेऊ, म्हणजे त्याच्यातली हवा निघून जाईल. कढई आपण प्रीहीट करायला ठेवली, त्यात ठेवूया आता भांडं. 10 मिनिट थोडासा मीडियमपेक्षा मोठा गॅस ठेवलेला आहे मी. झाकण ठेवून देऊ त्यावर. हे दुसरा केक ठेवूया आपण बेक करण्यासाठी. झाकण ठेवूया याला. यालाही मध्यमपेक्षा थोडा मोठा गॅस ठेवायचा आहे आपल्याला आणि 10 मिनिटांनी कमी करायचा आहे. दोन्ही केक आपल्याला 35 ते 40 मिनिट बेक करून घ्यायचे.
35 मिनिट झाले बघा, आपला केक मस्त झालेला आहे एकदम. बघा दाखवते मी तुम्हाला, मधोमध स्टिक घालून बघू आपण, एकदम काहीच चिकटत नाही. आता गॅस बंद करते मी. हाही बघू आपण, दोन्हीकडे इथेच केले पण ओव्हनपेक्षा छान झाले बघा. स्टिक घातली आपण, एकदम क्लीन येते. आता गॅस बंद करते मी. आता हे आपण 15 मिनिट थंड करायचे, मग काढून घ्यायचं आहे. आपण केक काढून घेऊ. बघा कडा छान सुटले, सुरी फिरवून घेऊ तरी दाखवते मी तुम्हाला. एकदम मस्त झाला केक आपला. हे बघा एकदम सुंदर छान झाला एकदम. आता थंड करून घेऊ आपण. या जाळीवर ठेवते. 1.5 ते 2 तास आपल्याला थंड करायचं आहे. हाही छान झाला बघा, एकदम मस्त. आपल्या केकचं वरचं कवर छान राहावं म्हणून त्यावर मी नॅपकिन टाकते. डिलेक्टा कंपनीचं क्रीम चीज घेतलेलं आहे, 150 ग्रॅम घेतलेलं आहे. त्याचं आपण व्हिपिंग क्रीममध्ये हे टाकणार आहे. चीज क्रीम आणि व्हिपिंग क्रीमचं एकत्र आपण फ्रॉस्टिंग करणार आहे. चीज क्रीम बीट करून घेऊ आता आपण. रूम टेम्परेचरचं घेतलेलं आहे मी. यामध्ये आपण व्हॅनिला इसेन्स टाकू. अर्धा कप आपण पिठी साखर घेतलेली. आता याला बीट करून घेऊ आपण, बीटरने बीट करून घेऊ आपण. साखर टाकूया, थोडी थोडी टाकायची, राहिलेली साखर टाकते सर्व. 2 बॅचमध्ये टाकले आपण. बघा अशा पद्धतीचं झाले, छान झाले बघा. आपल्या क्रीमची चव वाढावी म्हणून बटर घेतलेले आपण, 2 टेबलस्पून घेतलेले बघा. रूम टेम्परेचरचंच आहे बटर. बटर आपण मिक्स करून घेऊ स्पॅटुल्याने. बटर टाकल्यानंतर आपल्याला जास्त बीट नाही करायचं, थोडंच करायचं. थोडंसं बीट करू आपण. आपलं क्रीम चीजचं फ्रॉस्टिंग तयार झालं बघा, अशा पद्धतीचं झालं. आपण रिच कंपनीची नॉन डेअरी व्हिपिंग क्रीम घेतलेली आहे, 1.5 कप घेतलेली आहे. आणि आपल्याला ज्या बाऊलमध्ये क्रीम व्हिप करायची ते बाऊल मी फ्रीझरमध्ये ठेवून घेतलेले आहे. 1.5 कप क्रीम घेतलेली आहे. क्रीम व्हिप कशी करायची मी ब्लॅक फॉरेस्ट केक टाकलेला आहे आपल्या चॅनलवर, त्यात दिलेले आहे डिटेल. सुरुवातीला लो स्पीडवर आपल्याला ही क्रीम 5 मिनिट फेटायची आहे आणि नंतर हाय स्पीडवर करायची आहे. आपलं क्रीम व्हिप करून झालं आहे बघा, अशा पद्धतीचं करायचं. स्टिक पीक आलेलं आहे, दाखवते मी. इथं दुसरी अशी पद्धत आहे, हे बघा पडत नाही. आता क्रीम चीजचे फ्रॉस्टिंग तयार करून ठेवलं होतं ते टाकूया आपण यामध्ये.
याला आपल्याला जास्त बीट नाही करायचं, थोडंच करायचं. आपलं फ्रॉस्टिंग तयार झालं बघा. आपलं काही क्रीम मी या बाउलमध्ये काढून ठेवलं आणि हे झाकून फ्रीजमध्ये ठेवणार आहे, कारण बाकीचा केक आपला कवर करेपर्यंत हे आपल्याला थंड राहतं, चांगलं राहतं, मेल्ट होत नाही म्हणून. तसं पण याचा वरचा भाग थोडा कापून ठेवू. हे बघा, केक मस्त झाला आहे आपला. हा दुसरा घेतला आपण, त्याचा वरचा थोडासा भाग काढायचा आहे आपल्याला, एका बाजूने जरा उंच झाला म्हणून तेवढं काढून घ्यायचं आहे आपल्याला. आपले 2 लेअर तयार झाले. 2 लेअरचाच आपल्याला केक करायचा आहे. आपण जो एक भाग काढला त्याच्या आपण हे कुकी कटर आहे माझ्याकडे, त्याने आपण हार्ट शेपचा आहे आणि त्याचं डिझाईन याच्यातून करूया. कुकी कटरने अशी डिझाईन करूया आपण बघा. हे बघा, अशा पद्धतीचं झालं, मस्त झालं. असं करून घेऊ आपण. आपलं राहिलेला जो भाग आहे केकचा त्यापासून केकचे क्रम्बल्स करून घेऊ. केक सजवण्यासाठी आपण त्याचा उपयोग करणार आहे बघा. दुसऱ्या केकची वरची लेअर काढली होती त्याचेही आपण करून घेऊ. आपला रेड वेलवेट केक एकदम मस्त झालेला आहे. असे क्रम्बल्स होतात बघा, किती सुंदर झाले क्रम्बल्स आपले. आपले केकचे क्रम्बल्स तयार झाले. आपल्याला डेकोरेशन करायसाठी हे वापरायचे. 10 इंचाचा आपण हा केक ठेवायचा बोर्ड. आपला केक हलणार नाही त्यासाठी आपण थोडी क्रीम लावून घेतली. आपला एक केक ठेवूया आपण, मधोमध ठेवायचं आहे बरोबर. शुगर सिरप करून घेतलं, साखरेचं पाणी 2 टेबलस्पून आपण यामध्ये साखर टाकली आणि अर्धा कप पाणी घेतलं. सोक करून घेऊ आपण केक, म्हणजे आपला केक कोरडा पडत नाही, एकदम सॉफ्ट लागतो, छान मऊ. मी क्रीम पायपिंग बॅगमध्ये भरून घेतली आणि माझ्याकडे नूर 3 नंबरचं नोझल आहे ते घेतलेले. पायपिंग बॅगला कट मारूनही तुम्ही करू शकता. यामुळे काय होतं की आपली क्रीम एकदम सारखी लागते. आता सारखं करून घेऊ आपण स्पॅटुल्याने. बघा एकदम मस्त होतं, एकदम परफेक्ट होतं बघा. क्रीम आपली एकदम मस्त फेटली गेलेली. झाला आपला पहिला लेअर तयार झाला. आता दुसरा लेअर ठेवू आपण. हा आता उलटा ठेवू, वरची बाजू प्लेन आहे म्हणून तसं ठेवतोय. पहिल्या लेअरला केलं तसंच आपण यालाही करू. शुगर सिरप टाकून घेऊ, कडेकडेने टाकायचे, थोडं थोडं टाकायचं आहे. सर्वप्रथम आता साईडने लावून घेऊ आपण क्रीम. साईडला आपण क्रीम लावून घेतली. आता स्पॅटुला फिरूया, एकदम मस्त होतं बघा. साईडचं करून घेतलं बघा, छान झालं. वरती टाकूया क्रीम आता.
आपण पॅलेट नाही प्रत्येक वेळेस स्वच्छ करून घ्यायचं आहे, पुसून घ्यायचं आहे, म्हणजे छान होतं फिनिशिंग आपले, मस्त होतं एकदम. किती मस्त होतं आहे बघा. प्लास्टिकचा स्क्रॅपर आहे माझ्याकडे, त्याने आपण हलक्या हाताने फिरून घेऊ, म्हणजे चांगली फिनिशिंग होते यामुळे. प्लास्टिकचं असं स्क्रॅपर आहे पातळ, त्याने पण आपल्याला फिनिशिंग करता येते, छान होते. आणि बघा फक्त हलक्या हाताने करायचं आहे, एकदम मस्त होते. वरचं आता हे आतमध्ये ओढून घेऊ, म्हणजे प्लेन होईल आपला केक. प्रत्येक वेळेस आपल्याला ही क्रीम पुसून टाकायची. मस्त झालं बघा आयसिंग. झिगझॅग स्क्रॅपर आहे, त्याने आपण ते फिरवून घेऊ आपण हळूवारपणे. आपण झिगझॅग स्क्रॅपर का फिरवलं तर आपल्याला हे केकचे क्रम्स लावायचे साईडला बघा, बघा अशा पद्धतीने लावायचे, हळूवार हाताने लावायचे. सगळीकडे लावून घेतलं आपण, एक्स्ट्राचं केक क्रम काढून घेऊ आपण. आपले केक क्रम्स लावून झाले सगळीकडे, छान दिसतंय बघा आपला केक, एकदम मस्त साधा सोपा केक आहे आपला. आपण केकच्या स्लाइसपासून असे हार्ट शेपचे कट करून घेतले, ते लावूया आता इथे बघा, ते ठेवूया आपण असे. छान दिसतोय आपला केक एकदम. बघा आपण एकदम केकचाच वापर केला डेकोरेशनसाठी. हार्ट शेपचं कुकी कटर होतं त्याने केलं, एकदम मस्त दिसायला लागला बघा केक आपला. आता आपलं डेकोरेशन होत आलं, थोडंसं राहिलं आपल्याला मध्ये स्ट्रॉबेरी ठेवायची आहे. 4 ते 5 तास फ्रीजमध्ये सेट करून घ्यायचं आहे किंवा रात्रभर ठेवला तरी चालेल. आपला केक 4 तास फ्रीजमध्ये आपण सेट करून घेतला आहे, मस्त झाला आहे एकदम. राहिलेली क्रीम फ्रीजमध्ये ठेवली होती बघा, झाकण लावून असं या डब्यात घालून छान राहिली. आता काय करायचं आपल्याला, या हार्ट शेपचं जे डेकोरेशन केलं त्याच्यावर आपल्याला एक सुंदर फूल काढायचं आहे नोझलनी. तर आपण ही क्रीम थोडीशी फेटून घेऊ. आपण नूर N3 nozzle घेतलेलं आहे, याने आपण रोज फ्लॉवर काढणार आहे. एकदम साध्या सोप्या पद्धतीने हा केक मी तुम्हाला दाखवला आहे, मस्त दिसायला लागला बघा आपला केक. मध्ये आपण 3 छोटे फ्लॉवर काढूया.
एकदम मस्त दिसतं बघा. तीनच काढायचे आपल्याला. आपण यावर एक स्ट्रॉबेरी ठेवूया. एकदम लुक एलिगंट आला आहे आपल्या केकचा, मस्त झाला आहे बघा. आपला ओरिजिनल रेड वेलवेट केक साध्या सोप्या पद्धतीनं आणि चीज क्रीमचा वापर करून आपण एकदम मस्त करून दाखवला आहे बघा. एकदम सोपं डेकोरेशन केलेलं आहे. तुम्ही तुमच्या आवडीचं कोणतंही डेकोरेशन करू शकता, पण हे एकदम मस्त डेकोरेशन आहे. तुम्ही हा केक नक्कीच करायला हवा. हा केक तुम्हाला आवडला तर नक्की कॉमेंट करा. आता आपण हा केक कट करूया. आपला केक एकदम स्पंजी आणि टेस्टी लागतो, मस्त झालेला आहे बघा. एकदम सुंदर झालं, डेकोरेशनही छान झालं, चवीलाही छान लागतो. पुन्हा भेटू अशाच मस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा. धन्यवाद.